हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ खूप लेट बनवते कारण की खूप पाऊस आहे. म्हणजे काल तुम्ही जर बघितलंच असाल, काल जरा बऱ्यापैकी होता, पण काल रात्रीपासून जो स्टार्ट झाला तो अजूनपर्यंत चालूच आहे आणि पाऊस थांबायचं नावच घेत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लाईटसुद्धा नाही आहे. आपल्याकडे इन्व्हर्टर आहे म्हणून आपण आपल्याकडे थोडं लाईट आहे, पण इन्व्हर्टरची बॅटरी पण कम कमी झाल्यावरती पण काळोखच होतो, कारण की त्यासाठी चार्ज व्हायला लागतो, त्याच्यामुळे लाईट लागते. तर लाईट पण येऊन जाऊनच आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की ह्या अटला दिसतात, तर आज मी तुम्हाला थोडक्यात ना अटलांविषयी सांगणार आहे. थोडा आवाज येणार नाही, पत्र्याचा आवाज येईल, कारण की क्लायमेट पण एकदम एकदम ब्लर झालं आहे आणि काळोख झाला, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. आणि आज दिवसभर लाईट येते जाते, प्लस पाऊस आहे. मी तुम्हाला दाखवते पावसाचा सीन. तर बघू शकताय तुम्ही किती पाऊस पडतोय, बघा. तर बघितलं असाल तुम्ही, खूप पाऊस पडतोय. तर तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल पावसाचा, भयंकर पाऊस आहे, बघितला असेल तुम्ही. तर मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार की ज्या अटला असतात त्या कोकणामध्ये कशा प्रकारे वापरल्या जातात किंवा त्यांचा कसा उपयोग केला जातो ते तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. आणि तुम्ही जर परवा जर माझा शॉर्ट बघितला असेल तर त्या शॉर्टमध्ये जो फणस होता, बरका फणस, तर त्याच्या ह्या सगळ्या अटला आहेत. तर आपण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. काहींना मोड आले, तुम्हाला माहिती असेल, एकदा फणसावर पावसाचं पाणी पडलं की ज्या आतल्या ज्या अटला असतात, थोडक्यात फणसाची बी आहे तर तिला मोड येतात. तर मोड आल्यावरती मग आतमध्ये त्या तशा चांगल्या असतात, पण मोड येतो. हे बघा, अशा प्रकारे मोड येतो बघा, हा मोड आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अटला खूप छान लागतात, चवीला पण एकदम खूप छान लागतात. आता ह्या ज्या अटला तुम्ही बघू शकता एकदम बारीक आहेत, काय काय आहेत त्या खूप जून असल्यामुळे त्यांना मोड आलेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोकणामध्ये ह्या दिवसांमध्ये अटला रुजवल्यासुद्धा जातात, कारण की पाऊस आहे त्याच्यामुळे अटला बऱ्यापैकी रुजतात. आणि तुम्ही बघितलं असेल जे फणस असतं त्या फणसाच्या आजूबाजूला खूप सारे असे पडलेले असतात अटला आणि त्या रुजलेलं तुम्हाला बघायला मिळतात. तर फणस हा पटकन रुजतो अटला टाकला टाकला, किंवा जर तुम्ही अटला पडलेले असेल तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला रुजलेले असतात. तसंच कोकमींचं सुद्धा असतं, कोकमी पण जर बिया खाली इकडे तिकडे पडलेल्या असतील तर त्या पण लगेच रुजतात. तर अशा प्रकारे हे फणसाचे अटला आहेत आणि यांना मोड आलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगते की कशा प्रकारे त्यांचा वापर केला जातो. सगळ्यात पहिलं म्हणजे उकडून एक नंबर अटला लागतात, खूप म्हणजे खूप भारी लागतात. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकलं असेल तर अजूनच भारी लागतात. आणि त्या फुटल्या असतील, आता ह्या अटला बघा, ह्या अटला ऑलरेडी फुटलेल्या आहेत, म्हणजे ह्यांना मोड आलेला आहे, त्याच्यामुळे ह्यांची जी अशी स्टेज झाली आहे, अशा स्टेजमध्ये ते आहे. जर तुम्ही ह्यांना उकळायला टाकलीत ना तर ह्याच्यामध्ये मीठ टाकून एक नंबर लागेल आणि हे अजून फुटतील, गरम पाण्यामध्ये उकळ उकळून अजून फुटतील त्या. तर हा एक अशा प्रकारे एक खाल्लासुद्धा जातात अटला. दुसरी गोष्ट म्हणजे तर हे माहितीच असेल, अटला वगैरे शिजवून वगैरे खातात. आता मी ते ना लाईटीमध्ये आले कारण की सगळीकडे काळोख आहे, त्याच्यामुळे इन्व्हर्टरवरती आहे. तुम्हाला माहिती आहे काय काय बल्बसुद्धा असे असतात की ते चार्ज होतात, तर त्याच्यावरतीच आपण केलेलं आहे. सो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने अटला शिजवल्यासुद्धा जातात. आता दुसरी गोष्ट म्हणजे अटला जर तुम्हाला भाजून खायच्या असतील तर तुम्ही त्या कशा भाजून खाऊ शकता ते पण एक सांगते तुम्हाला. तर तुम्हाला जर भाजून किंवा खायच्या असतील तर तुम्ही कशा खाऊ खाऊ शकता ते तुम्हाला सांगते. ह्या अटलांना आहे ना मस्तपैकी माती लावायची, लाल माती असेल तर माल माती लावायची आणि मस्तपैकी सुकत टाकून तसंच ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्ही त्या सुकल्यानंतर तुम्ही अशा तुम्ही चुलीमध्ये वगैरे भाजू शकता किंवा तुम्ही गॅसवरती वगैरे तुम्ही गरमसुद्धा करू शकता. सो ते पण खूप छान लागतात, गोडच लागतात अटला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अटला आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात, कारण की तुम्हाला माहिती आहे की फळांमध्ये फायबरसुद्धा असतं, तर व्हिटॅमिन सीसुद्धा असतं, जे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर ज्या बिया असतात त्याच्यामध्ये पण खूप सारा अर्क असतो ज्याचा आपल्या शरीरासाठी वापर होतो, म्हणजे चांगल्या प्रकारे वापर होतो. आणि अटला खूप छान असतात आणि लागायला चवीला पण खूप छान असतात. आणि ह्या दिवसांमध्ये फणस तयार होतात किंवा कधी कधी वरून फणस खाली पडलेले असतात पिकलेले, तर त्याच्यामधले जे अटला असतात त्यासुद्धा जमवून ठेवल्या जातात कोकणामध्ये. आणि कधी तुम्हाला भाजायचे असेल तर भाजूनसुद्धा खाऊ शकतो किंवा आपण दुसरी गोष्ट म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे शिजवूनसुद्धा खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता मस्तपैकी काहींना मोड आले, काहींना मोड नाही आल्या. सो आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो शॉर्ट होणार आहे, कारण की कसं डेली काही ना काहीतरी आपल्याला तुमच्यासाठी मी आणत असते, पण आज अशी सिच्युएशन आहे की काही कुठे बाहेरही पडता येत नाही आहे, कारण की पाऊस खूप असल्यामुळे. सो म्हटलं चला काहीतरी तुमच्याशी शेअर करावं. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि प्रत्येक फळामधली जी बी असते त्याचा काही ना काहीतरी वापर केला जातो, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे रुजवलंसुद्धा जातं. जरी आंबा असेल, आंब्याचे ज्या आतमधला जो बाटा असतो त्याला पण एक वेगळ्या प्रकारे त्याच्यावर प्रक्रिया करूनसुद्धा एक नवीन झाडसुद्धा तयार केलं जातं, फणस असेल. सो अशा ज्या बिया आहेत त्यांचा वापर अशा प्रकारे केला जातो आणि खूप हेल्दी आहेत, एकदम ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे आपण त्याचा घेतला पाहिजे, कारण की खाल्ले पाहिजेत ह्या बिया आणि आम्ही खातोसुद्धा. आता मस्तपैकी ह्या शिजवायच्या आणि नंतर मग खावायच्या, एक नंबर टेस्ट लागते आणि असं वाटतं की खातच राहावं खातच राहावं. आणि आता पाऊस पडतो तो गरम गरम असं काही ना काहीतरी खाऊसं वाटतं, तर तुम्ही अटला तुमच्याकडे असतील फणसामधला काढून ठेवलेल्या, सो तुम्ही ते शिजवू शकता. तर इथे मस्तपैकी ना मी धुवून घेतलेल्या आहेत, हे बघा, आणि तुम्हाला दाखवतेच. तुटत नाही आहे, कडक आहे म्हणून, हे बघा.
सो हा अशा प्रकारे मोड येतो अटलांना. हा बघा, हा मोड आहे, अशा प्रकारे मोड येतो. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आजचा व्हिडिओ खूप शॉर्ट आहे, कारण की जास्ती काही सांगण्यासारखं नाही आहे. जेवढं काही मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे अटलांविषयी. सो तुम्हीसुद्धा अटला जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही सुकवून पण ठेवू शकता किंवा माती लावून मस्त ठेवू शकता किंवा उकडवून पण खाऊ शकता ताज्या ताज्या. सो नक्की खा, खूप चांगले असतात. त्यातून आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. सो त्याचा आपल्या शरीरासाठी चांगला उपयोग आहे. तर चला, आता आपण इथं थांबतोय. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.